सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, केंद्रप्रमुख अधिसूचना अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पदोन्नती आणि परीक्षा पन्नास पन्नास टक्के वेटेज देण्यात आलेला असून एक जानेवारी ही सेवा ज्येष्ठतेची तारीख ठरवण्यात आलेली आहे. तर याविषयी आपण सविस्तर बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, ही जी अधिसूचना आहे ही अधिसूचना आपण बघूया. यामध्ये शुक्रवार अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीची ही अधिसूचना असून ग्राम विकास विभाग यांच्याकडून ही अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि यामध्ये बघा, आठ जिल्हा सेवा वर्ग तीन दुय्यम शैक्षणिक प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक केंद्रप्रमुख पद आणि केंद्रप्रमुख पदासाठी काय त्यांनी सांगितलंय की केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती एकतर नंबर एक अ पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असणाऱ्या व प्रशिक्षित असणाऱ्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या व्यक्तीमधून सेवा ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीची पदोन्नती करण्यात येईल. <clears throat> म्हणजे <clears throat> जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असलेल्या व्यक्ती केंद्रप्रमुख पदासाठी <clears throat> पदोन्नतीसाठी पात्र असेल <clears throat> आणि त्यांची सेवा पदवीधर शिक्षक मुख्याध्यापक प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणून सहा वर्षे कमीत कमी झालेली असावी आणि त्याच्यातही सेवा ज्येष्ठता लावण्यात येईल. त्यानंतर बघा दुसरा मुद्दा, पद पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या आणि त्या पदावर सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या जिल्हा परिषदेतील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक पद धारण करणाऱ्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल. आणि पदवीधर शिक्षक म्हणून सहा वर्षापेक्षा जास्त ज्यांचा कालावधी तो तो शिक्षक पदोन्नतीसाठी पात्र असेल पदवीधर शिक्षक, मात्र सेवा ज्येष्ठता महत्त्वाची असेल. म्हणजे सहा वर्ष ही मिनिमम पात्रता आहे. जर दहा वर्ष बारा वर्ष अशी जर सेवा ज्येष्ठता जेवढी जास्त असेल तेवढे से जास्त सेवा ज्येष्ठतेला प्राधान्य देण्यात येईल. परंतु उपरोक्त नियम एक येथे नमूद केलेल्या पदावरील पदोन्नती नियुक्तीसाठी जिल्हा परिषदेतील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक संवर्गाची ज्येष्ठता विचारात घेण्यात येईल. मात्र मग इथं पदवीधर शिक्षकांना सेवा ज्येष्ठता विचारात घेताना पदवीधर झाल्यापासूनची सेवा ज्येष्ठता विचारात घेतली जाईल असं म्हटलेलं आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने वेळोवेळी विहित केलेल्या धोरण आणि कार्यपद्धतीनुसार त्यासाठी घेण्यात आलेल्या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या निकालातून गुणवत्तेच्या आधारे योग्य उमेदवाराची निवड करण्यात येईल. विभागीय परीक्षा म्हटलं त्याच्यामध्ये मित्रांनो पुन्हा.
ओके, ज्यांनी जिल्हा परिषदेमध्ये जाहिरात वर्षाच्या ई जान एक जानेवारी या दिनांकास प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणून किमान सहा वर्षे म्हणजे जानेवारी एक जानेवारी ही सेवा ज्येष्ठतेसाठी तारीख धरण्यात येईल. जो जिल्हा परिषदेतील प्रशिक्षित प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक हे पद धारण करीत आहे व ज्याने शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित केलेली प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदासाठी शैक्षणिक अर्हता धारण केलेली आहे आणि जाहिराती वर्षाच्या एक जानेवारीस किमान सहा वर्षे अखंड सेवा नियमित केलेली आहे ते पात्र असतील. केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती ही पदोन्नतीने आणि निवडीने अनुक्रमे पन्नास पन्नास याप्रमाणे करण्यात येईल. म्हणजे पन्नास टक्के ही पदोन्नतीने करण्यात येईल आणि पन्नास टक्के परीक्षेद्वारे करण्यात येईल. केंद्रप्रमुख पदावर नियुक्त केलेली व्यक्ती ज्या जिल्ह्यात त्याने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक किंवा प्रशिक्षित पदवीधर म्हणून काम केलेले आहे त्या जिल्ह्यात त्यांना केंद्रप्रमुख म्हणून पदोन्नती देण्यात येईल. इतर जिल्ह्यात म्हणजे उदाहरणार्थ जालना जिल्ह्यातला एखादी व्यक्ती आहे तर जालना जिल्ह्यातच केंद्रप्रमुख म्हणून देण्यात येईल. त्यांना संभाजीनगर, बीड किंवा चंद्रपूर यासारख्या ठिकाणी त्यांना देता देण्यात येणार नाही. राज्यातील इतर कोणत्याही जिल्हा परिषद प्रतिनियुक्तीसाठी किंवा अशा कोणत्याही कामासाठी प्रतिनियुक्ती पण दिली जाणार नाही. उदाहरणार्थ जालन्यातला शिक्षक आहे, <clears throat> प्रतिनियुक्ती Nashik ला पाहिजे तर अशा ठिकाणी केंद्रप्रमुख म्हणून प्रतिनियुक्ती देता येणार नाही. केंद्रप्रमुख पदावर निवडीद्वारे नियुक्त केलेल्या व्यक्तीची आणि नियुक्त पदस्थापना यासारख्या सेवा शर्ती ग्रामविकास विभागाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी सल्लामसलत करून समुचित साधनाद्वारे वेळोवेळी विहित केलेल्या मार्गदर्शक तत्वांनुसार नियंत्रित केल्या जातील. तर हे तर सगळ्यांनाच लागू आहे. त्यानंतर केंद्र केंद्रप्रमुख पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचं त्याच्याकडे प्रमाणपत्र असावं, ते सादर करावं लागेल असं म्हटलेलं आहे. केंद्रप्रमुख पदावर नियुक्त केलेल्या व्यक्तींना महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्ट मधील तरतुदी आणि या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी जारी केलेले कोणतेही नियम, आदेश किंवा कोणतीही संसाधने लागू राहतील. म्हणजे शासनाचे जे काही नियम आहेत ते नियम सगळे लागू राहतील. या पद्धतीनं मित्रांनो यामध्ये सविस्तर दिलेलं आहे केंद्रप्रमुख पद भरती संदर्भात या अधिसूचनेमध्ये. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.